नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
हिंदूंच्यावर अत्याचार करणाऱ्या बांगलादेशाला धडा. हिंदू राष्ट्र की जय, छत्रपती शिवाजी.
जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय.
हिंदू धर्म की जय, शिवाजी जय, हर हर चला दो जय श्रीराम, जय जय.
हा दादा.
गेले महिना 2 महिने आपण सगळेजण बघतो आहोत की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जो अत्याचार सुरू आहे, हिंदूंच्या प्रॉपर्टी लुटल्या जात आहेत, दुकानं, शेती काढून घेतली जात आहे, त्यांच्या महिलांवर अत्याचार होत आहे. असा प्रकार या बांगलादेश सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी आज संबंध महाराष्ट्रावर हा आपण हा कार्य आयोजित केलेला आहे आणि बांगलादेश सरकारचा आम्ही या निषेध केलेला आहे आणि भारत सरकारने त्यांच्यावर दबाव आणून या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत असे आम्ही त्यांना विनंती करतो आहे.
नाही लागले.
राज्यात केंद्र सरकार असले तरी बांगलादेश पण नाही आहे, ते आपल्याला आणायची गरज आहे आज.
काय सरकारकडे मागणी राहील तुमच्या आग्रही?
आपली मागणी राहील की जे हिंदूंना संरक्षण आपण दिलं पाहिजे, तिथल्या येणाऱ्या सर्व हिंदूंना इथं आपण सामावून घेतलं पाहिजे आणि इथल्या बांगलादेश आणि रोहिंग्यांना ते परत पाठवलं पाहिजे, ही अशी आम्ही विनंती करणार आहे.
असून बांगलादेशमध्ये सर्व अल्पसंख्याक हिंदूंवरती ज्या पद्धतीनं अत्याचार होत आहेत, त्या ठिकाणी हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत. त्याचबरोबर जे इस्कॉनचे भक्त आहेत त्या भक्तांवरती सुद्धा अनेक प्रकारे अन्याय केले जात आहेत, अत्याचार होत आहेत, मारहाण केली जात आहे, घरं लुटली जात आहेत. तर त्या ठिकाणी जे हे अन्याय होत आहेत ते ताबडतोब रोखण्यात यावेत. जर हे अन्याय रोखण्यात आले नाहीत तर आपल्याला रामायण महाभारत साक्ष आहे. ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी शांतिदूताचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता, परंतु तो प्रस्ताव न ऐकल्यामुळं अर्जुन जो क्षत्रिय होता त्यानं युद्ध केलं आणि त्या ठिकाणी त्यांना धडा शिकवला. रामायणामध्ये आपल्याला उदाहरण आहे, हनुमानाने लंका जाळली. तर अशा पद्धतीनं इतिहास जो आहे आपल्याला आदर्श आहे. जर त्या ठिकाणी बांगलादेशवासियांनी भारताचे हे प्रस्ताव मान्य केले नाहीत तर भारत सरकारला विनंती आहे की त्या ठिकाणी आपलं भारताचं लष्कर घुसवावं आणि त्या ठिकाणी त्या अन्याय होत आहे भारतीय हिंदूंवरती किंवा बांगलादेश हिंदूंवरती, तो अन्याय रोखण्यात यावा आणि आवश्यक कारवाई करण्यात यावी, असं विशेष नम्र निवेदन आहे भारत सरकारला इस्कॉनतर्फे. धन्यवाद.
हां.
गेली 3-4 महिने झाले बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर आणि दलित समाजावर अत्याचार होत आहेत, महिलांना बलात्कार करून मारून टाकण्याचे काम, हे दुष्कृत्य हे उघड उघड डोळ्याने सर्व जग बघत आहे. आणि हे कोण करतंय तर ठराविक समाजकंटक आहेत, त्या जाती आहेत, त्या करत आहेत. उघड उघड बोलायचं म्हणलं तर मुस्लिम समाजाच्या तिथं सत्ता असल्यामुळे ही प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हे बांगलादेशीय हळूहळू आपल्या भारतामध्ये सुद्धा संक्रमण करतील, ह्यासाठी आज आपण तहसीलदारांना प्रत्येक तालुक्यातून निवेदन देत आहोत आणि हिंदूंना आपण जागा करण्याचे काम करत आहोत. ह्या बांगलादेशीमध्ये जे चालू आहे ते थांबवण्यासाठी सर्व हिंदूंनी हा मोठा लढा उभा केलेला आहे. तो लढा आपण हा पुढे चालवायचा आहे आणि सरकारला आम्ही एक विनंती करतोय, आज मानवाधिकार आहे, जसं संतांनी आम्हाला सांगितलंय मंत्र जपा, त्याच पद्धतीनं आम्ही हिंदू संस्कृती जपतो. आमच्या राजांनी पण तलवारी शस्त्रास्त्र वापरले. जर सरकारने याच्यावर योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही शस्त्रास्त्र घेऊ, कारण हे आम्हाला प्रभू रामचंद्रांनी, प्रभू श्रीकृष्णांनी महाभारतात, रामायणात सांगितलेलं आहे. धर्मावर जेव्हा आघात होतात, आत्मरक्षणासाठी शस्त्र उचलणे हे कायद्याने सुद्धा योग्य आहे आणि शास्त्राने सुद्धा योग्य आहे. याचे सर्व गोष्टीचा विचार करून मी भारत सरकारला, नरेंद्र मोदीजींना आणि महाराष्ट्र सरकार देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेबांना आग्रहाची विनंती करतो आणि मानवाधिकार संघटनेचे जे न्यायमूर्ती असतात रिटायर्ड, त्यांनासुद्धा विनंती करतो की बाबा तुम्ही ह्याच्यावर काहीतरी त्वरित कारवाई करावी, नाहीतर सकल हिंदू समाज उठून आम्ही बांगलादेश नव्हे तर अखंड हिंदुस्थानावर या भूमीवर आवाज उठवू आणि आम्ही शस्त्रास्त्र हातात घेऊ, हा इशारा आम्ही सरकारला देत आहोत आणि बांगलादेशच्या पाठीशी आम्ही सदैव उभा राहू एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव. गेली 3-4 महिने झाले बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर आणि दलित समाजावर अत्याचार होत आहेत, महिलांना बलात्कार करून मारून टाकण्याचे काम, हे दुष्कृत्य हे उघड उघड डोळ्याने सर्व जग बघत आहे. आणि हे कोण करतंय तर ठराविक समाजकंटक आहेत, त्या जाती आहेत, त्या करत आहेत. उघड उघड बोलायचं म्हणलं तर मुस्लिम समाजाच्या तिथं सत्ता असल्यामुळे ही प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हे बांगलादेशीय हळूहळू आपल्या भारतामध्ये सुद्धा संक्रमण करतील, ह्यासाठी आज आपण तहसीलदारांना प्रत्येक तालुक्यातून निवेदन देत आहोत आणि हिंदूंना आपण जागा करण्याचे काम करत आहोत. ह्या बांगलादेशीमध्ये जे चालू आहे ते थांबवण्यासाठी सर्व हिंदूंनी हा मोठा लढा उभा केलेला आहे. तो लढा आपण हा पुढे चालवायचा आहे आणि सरकारला आम्ही एक विनंती करतोय, आज मानवाधिकार आहे, जसं संतांनी आम्हाला सांगितलंय मंत्र जपा, त्याच पद्धतीनं आम्ही हिंदू संस्कृती जपतो. आमच्या राजांनी पण तलवारी शस्त्रास्त्र वापरले. जर सरकारने याच्यावर योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही शस्त्रास्त्र घेऊ, कारण हे आम्हाला प्रभू रामचंद्रांनी, प्रभू श्रीकृष्णांनी महाभारतात, रामायणात सांगितलेलं आहे, धर्मावर जेव्हा आघात होतात आत्मरक्षणासाठी शस्त्र उचलणे हे कायद्याने सुद्धा योग्य आहे आणि शास्त्राने सुद्धा योग्य आहे. याचे सर्व गोष्टीचा विचार करून मी भारत सरकारला, नरेंद्र मोदीजींना आणि महाराष्ट्र सरकार देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेबांना आग्रहाची विनंती करतो आणि मानवाधिकार संघटनेचे जे न्यायमूर्ती असतात रिटायर्ड, त्यांनासुद्धा विनंती करतो की बाबा तुम्ही ह्याच्यावर काहीतरी त्वरित कारवाई करावी, नाहीतर सकल हिंदू समाज उठून आम्ही बांगलादेश नव्हे तर अखंड हिंदुस्थानावर या भूमीवर आवाज उठवू आणि आम्ही शस्त्रास्त्र हातात घेऊ, हा इशारा आम्ही सरकारला देत आहोत आणि बांगलादेशच्या पाठीशी आम्ही सदैव उभा राहू एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.